हाय मित्रांनो, नमस्कार. लागलोय मोरघास करायला. हे टाकले मकवान तोडून.
मकवानाची ताटं बघा, जड झाड दोन ताटं उचलत नाही. मोरघास करायला जायला लागलोय तोडाय वैरून. कट्टर कधी करून द्यायची की काय माहित. कट्टर करून लगे पाटणारी भरून घ्यायला बॅग. काय ना तू साहेब उभा राहिले कमरा हात देऊन. तुला तोडायत ना? बारकं असलं मग काय होतं, तोडायत नसतं काय? बारकं आहे मग. ट्रॅक्टर तर आणजा जा, कटर करून द्या आम्हाला. जाय ट्रॅक्टर मशीन घेऊन यायचा, मोरघास करायला जा. काय दोन ताटं उचलत नाही, गॅस कमली असते म्हणजे नोकरीला चमचा. एक कवळा उचलेल का मामा? आज शाळेला गेला?
शाळेला मतदानामुळे सुट्टी घ्या.
किती वेळात? तोडून झालंय, आता करायचंय मोरघास. मशीनवाला कधी येतोय काय माहित. तुमचं आहे कोई?
तुमची आमची बाई. चार आणली.
कटर केला, बॅगा भरल्या म्हणजे ताप नाही हा. काम बुडवून राहिले आज.
ए, पोरा, पैसे कुठं?
तुझं नाव काय?
आजी आजी शाळेला गेला नाही आज, काय नाही.
ह्याच्या गटात अशोक पवारला धक्का देते काय
फोटो काढतोय गडी. फोटो काढतोय काय?
आता मोरघास करायचा या.
कर की मग, तुला कोण नग म्हणते?
पोरं आंबले ती कुट्टी करून बस झोपलीत ना, ती मकवान तोडून तोडाय झालंय आता. आता करायचं कुट्टी ना, ट्रॅक्टर आणला या.
अजून मला
ते ट्रॅक्टर मला गेले आता ते कटरची मशीन आणायला. तर ऊन पडलंय लय, तेवढं कुट्टी केलं का मग काम झालं. आज पोरांना सुद्धा ठेवून घेतलंय शाळेत. आजा तू करू लागणार आहे? कवळ उचलू लागशील हा?
माझ्या
मग तुला किती रुपये दे कवळ उचलू लागले?
500 म्हणा.
500 रुपये? होय.
फुकट कोण करते?
500 रुपये दिले ना, जेवढा उचल म्हणून तेवढा कवळा उचलायचा.
होय म्हणा.
तुला उचलते ना दोन तोक्ती भाव्या कसा उचलतोय बघ. अरे बांगडी नात काढ. ही आजी अजय सुद्धा आम्हाला आलाय बघा करू लागायला कुठे.
अजय विजय, अजय विजय.
या ह्याचाच ट्रॅक्टर आहे, अजयचा पप्पाचा.
हो आजा, तुझं नाव खरं काय?
काय?
चैतन्य.
चैतन्य आहे काय? अजय कशी म्हणते?
मग पूर्ण नाव सांग.
हीच आहे पूर्ण नाव, येडा झाला.
मग पूर्ण सांग की मग काय हा.
चैतन्य.
अरे पप्पाचं तुझं आणि नाव पूर्ण. हं, सांग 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 सांग.
मला सांगत.
येडा आहे पोरगं, सांग.
चैतन्य विजय गतकाळवाडी म्हणायचं. चैतन्य.
आता कटर करायचं आहे बघा.
कर.
ऊन पडलंय, 12:30 वाजले त्या. एवढं कटर करून घेतो आता.
ती बरोबर घे.
हा?
ती बरोबर घे. एक एक घेऊन जा. घेऊन जा. घेऊन जा.
तिथं एक चिटकून त्या वर एक भरायची, इकडे एक आणि पलीकडे एक. सडग उभा केलं बॅगा भराय.
त्याला साईड काय नुसतं इकडे दाबा दे हो. असा कुठा देत असा.
इकडे बोलून हुम सांगी.
चारायचं बरोबर येतं या. एक हातभर चारायचं.
त्या आयला हवा कमी होऊन मारायला.
सरळ ट्रॅक्टर लावायला चालू आहे, तिरका झालाय.
सरळ सरळ या काय पडेल मार, पडेल मारला.
हो हो हो.
हा, सरळ
शिराळ थटती काय पडेल.
हा, इकडे वर.
या अजून एक जण व्हा.
तुम्ही बी जावा या तो दोघ जण.
चांगला पण घेऊन या. तुम्ही इकडे या, हे टोपी धरा नुसतं. आता कसं जाऊ मी तर चालतो.
मी काय धरती. <laughs> उडी मारा.
ना हात पाय.
हो हो.
टाकू टाकू.
ऐ घ्या.